नमस्कार, मी केतकी जोशी. वाचाल तर वाचालच्या या विशेष भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेली पन्नास वर्ष जे आपल्याला फिल्मी दुनियेतली यादो की बारात घडवतायत, हिंदी संगीत असो, संगीतकार असो, त्यांच्याशी ज्यांनी आपलं नातं जोडलंय आणि इतकंच नाही तर ज्यांनी क्रिकेटचे किस्से आणि बारकावे देखील आपल्यापर्यंत पोहोचवलेत, अशा एका खास लेखकाला आज आपण भेटणार आहोत.
एखाद्या हिंदी सिनेमातलं गाजलेलं गाणं आणि त्यामागचा इतिहास, किस्से आपल्या खास शैलीत आपल्यापर्यंत पोहोचवणारे लेखक शिरीष कणेकर. गेली पन्नास वर्ष फिल्मी संगीत, हिंदी सिनेमा, क्रिकेट आणि त्याचबरोबरीने प्रवास वर्णनं, ललित लेखन करणारे लेखक म्हणूनही शिरीष कणेकर त्यांच्या वाचकांना माहिती आहेत. हिंदी सिनेसंगीत म्हणजे ऐकून सोडून देण्याची गोष्ट नाही, तर समजून घेण्याची गोष्ट आहे, हे कणेकरांनी त्यांच्या लिखाणातून दाखवलं. हे सगळं सांगताना कणेकरांनी त्यांच्याकडे असलेला माहितीचा खजिना उलगडला. पण तरीही फिल्मबाजीसारख्या त्यांचा प्रयोग कधीच कंटाळवाणा झाला नाही. त्यांच्या सदरा एवढीच लोकप्रियता त्यांच्या पुस्तकांनाही मिळाली. गेल्या पन्नास वर्षात यादो की बारात, डॉलरच्या देशा, एकला बोलो रे, फटकेबाजी अशा चाळीसपेक्षा जास्त पुस्तकांनी वाचकांची पसंती मिळवली. क्रिकेटच्या लेखापासून सुरुवात झालेली कणेकरांची लेखणी सिनेसंगीत, ललित लेखन ते आत्मचरित्रापर्यंत लिहितीच राहिली आहे.
तुम्हाला कळलं असेलच आजच्या वाचाल तर वाचालमध्ये आम्ही तुमच्यासाठी कोणाला घेऊन आलेलो आहोत ते. आपल्यासोबत आहेत शिरीष कणेकर सर. खूप खूप स्वागत आहे तुमचं I B N लोकमतमध्ये आणि वाचाल तर वाचालच्या या भागामध्ये. पन्नास वर्ष तुम्ही लिहिताय, पन्नास वर्ष ही काही थोडी थोडकी वर्ष नाही आहेत आणि आता तुमचं आत्मचरित्रही आलेलं आहे, पहिली आवृत्ती संपलेली आहे त्याची. कसं वाटतं या संपूर्ण प्रवासाबद्दल आणि या आत्मचरित्राबद्दल काय सांगाल?
नाही, आत्मचरित्र <clears throat> हे कधी लिहायचं याबद्दल प्रवाद आहेत. फार तरुणपणी तुम्ही लिहू शकत नाही, कारण काही घडलंच नाही आयुष्यात, तर लिहिणार काय तुम्ही. आणि उतारवयात लिहायची गोष्ट हे तर उघड आहे, पण उशिरा म्हणजे किती उशिरा ह्याचा नक्की अंदाज आपल्याला बांधता येत नाही. कारण किती उशिरा लवकर होईल आणि किती उशिरा फार उशीर झालेला असेल हे नाही ना ठरवता येत.
बरोबर.
पण साधारण मधुघट रिकामे घरी पडलेले असताना आणि नेत्र पैलतिरी लागले असताना माणूस आत्मचरित्र लिहितो. पण त्यात फार घोळ आहे.
हम्म,
अनेक मोठी मोठी माणसं, मोठी मोठी नामवंत माणसं आत्मचरित्र लिहायला नाखुश असतात, नाराज असतात, जनरली लिहित नाहीत. ह्याचं कारण कोणाच्या शेपटावर पाय द्यायची त्यांची या वयात आणि करिअरच्या या स्टेजला त्यांची इच्छा नसते की आता या, या वयात हरिहरी करत निवांतपणे बसायचं, ते मधमाशाच्या पोळ्यांवर दगड मारायचा, वादळ
हम्म. बरोबर.
हं.
आपणच उठवायचं, वणवा पेटवायचा आणि त्यात हो कदाचित आपण होरपळून जायचं.
हं, हं.
कोणी सांगितलं हे सगळं?
हं.
आता झालं ना सगळं, शांत बसा.
हं, हं.
आणि ते काही फार चुकीचं आहे असं मला वाटत नाही. असं वाटणं या वयात स्वाभाविक आहे.
हं.
या उपर जर तुम्हाला लिहायची फार खुमखुमी असेल, सांगायची इच्छा असेल तर लिहा, लिहा. मी एकदा एक लेख लिहिला होता की संगीत आप चित्रपट समीक्षकांची शैली याचं विडंबन करणारा एक लेख लिहिला होता आणि तो मी रविवार लोकसत्तेचं काम बघणाऱ्या विद्यार्थीजी गोखलेंकडे दिला. त्यांनी तो वाचला आणि ते मला म्हणले नाही ठीक आहे सगळं, पण ही माणसं चिडतील तुझ्यावर. मी सात्विक संतापाने विचारलं त्याला, का चिडतील का? मी स्वतःविषयी आणखी वाईट लिहिले, भरपूर टवाळी केली मी स्वतःशी आत. याच्यावर ते जे एक वाक्य बोलले मी कधीही विसरणार नाही. ते म्हणले, अरे स्वतःचा हात स्वतःला लागत नसतो रे कणेकरा.
हं, हं.
खरी गोष्ट आहे ना.
हं.
तुम्ही संतापून समोरच्याच्या थोतरीत मारा आणि तेवढ्याच जोरात स्वतःला मारून दाखवा, शक्यच नाही, शक्यच नाही.
हं. बरोबर.
शिवाय तुम्ही स्वतःविषयी कितीही निर्दयपणे लिहिलं असलं तरी त्यामुळे दुसऱ्यावर वार करायला तुम्हाला लायसन्स मिळतं असं नाही.
हं. बरोबर.
ते तुमचं जस्टिफिकेशन असू शकत नाही. मी याच्याविषयी असं असं वाईट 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 लिहिलंय, पण स्वतःविषयी पण लिहिलंय की असेल.
हं.
स्वतःविषयी तुम्ही काय लिहिता तुमचा प्रश्न आहे, दुसरा कशाला क्षमा करेल ना तुम्हाला.
बरोबर.
हा मोठा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
याच्यावर मला कळतो तो उमगला तो अर्थ एकच की लिहायचंच झालं, सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे लिहायचंच नाही.
हं, हं.
पण असं कसं चालेल ना, सगळ्यांनी जसं घाबरून कसं चालेल. पण लिहायचंच झालं तर अत्यंत प्रामाणिकपणे,
हं.
वस्तुस्थितीचा जराही विपर्यास न करता
हं.
तुम्ही प्रांजळपणे जर आपलं आपली मतं, आपले अनुभव मांडणार असाल आणि समजा कालांतराने त्या गोष्टीला तीस वर्ष झाली, तुम्हाला वाटलं की नाही जर चुकलं आपलं, आपलं चुकलं त्यावेळेला, त्या वयात चुकलं आपलं, तेही प्रांजळपणे लिहायची तुमची जर तयारी असेल तर काय वाईट काय, बिघडलं काय? तरीही माणसं दुखवायची ती दुखावणारच, त्याला तर काय करणार, त्याला तर काय करणार.
बरोबर. बरोबर, बरोबर. अ, जसं म्हटलं की पन्नास वर्षांचा हा लिख लिखाणाचा प्रवास आहे. खूप वेगळ्या प्रकारचं लिखाण खरं तर सुरू केलं तुम्ही. ज्यावेळेला अ, फिल्मी गॉसिपिंग किंवा हिंदी चित्रपट संगीत याविषयी काही लिहिलं गेलं नव्हतं, अशा वेळेला तुम्ही सुरुवात केलं. हे जाणीवपूर्वक झालं का याच विषयांवर अ, लिहायचं असं काही न ठरवता झालं?
काय माहिती का, मला ज्या विषयात गती आहे त्या विषयात लिहायचं हे तर उघड आहे.
हं.
मी कपाशीचं पीक वगैरे ह्याच्यावर तर लिहू शकत नाही.
बरोबर.
तर माझ्या आवडीचे विषय काय होते, क्रिकेट होतं, म्हणून क्रिकेटवर सुरुवात केली.
हं.
दुसरं काय होतं, हिंदी चित्रपट होतं, हिंदी चित्रपट होतं, संगीत होतं, हिंदी चित्रपट संगीत. मला त्यात गती होती आणि त्यात लोकांना काय काय सांगावं अशी आतून उर्मी होती.
हं.
गाण्यांच्या आठवणी, गाणाऱ्यांच्या आठवणी फार फार रंजक वाटायच्या आम्हाला तेव्हा, आणि त्या प्रेक्षक त्या वाचकांनाही वाटत होतं त्या काळात, म्हणून ते लिहिलं एवढं. आणि पहिलेपणाचे काही फायदे मिळतात.
हं, हं.
या पद्धतीचं मराठीत कोणी लिहित नव्हतं.
त्याचे मला फायदे झाले म्हणून मी लिहिलं असं नाही, माझा विषय म्हणून मी लिहिलं बस.
बरोबर. बरोबर.
बाकी
पण मग तुमच्या लिखाणाची सुरुवात कशापासून झाली? क्रिकेटपासून झाली का अ, या फिल्मी दुनियेच्या किंवा फिल्मी संगीताच्या लिखाणापासून झाली?
नाही. क्रिकेटपासून झाली, बराच काळ क्रिकेटवर लिहिलं.
बरं.
पहिलं पुस्तक क्रिकेटवर आलं, कारण तेच लेख साठले होते इतक्या काळात.
हं, हं.
मग मी डायव्हर्स केलं, डायव्हर्जन थोडं नंतर केलं मी, की बघू ना आपण आता ह्याही प्रकारात लिहून बघूया, ते जास्तच क्लिक झालं.
हं, हं.
मग मी ललित लेखनाकडे वळलो, मग मी विनोदी लेखनाकडे वळलो, असं चालू राहिलं ते.
अ, तुम्ही जसं म्हटलात की क्रिकेटपासून सुरुवात केली, त्यानंतर हिंदी चित्रपटाविषयी, हिंदी चित्रपट संगीतकार असेल, गायक असेल, खूप किस्से, गाण्यांमागच्या आठवणी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत गेलात. पण त्यावेळेला तर एवढी माहिती उपलब्ध नव्हती, इंटरनेट नव्हतं त्यावेळेला. कसं जमवलं हे सगळं? लोकांशी भेटून तुम्हाला हे सगळं करावं लागायचं?
नाही नाही, माहिती उपलब्ध नव्हती हाच आमच्यासारख्यांचा प्लस पॉईंट होता, की यांना कसं माहिती आहे सगळं.
अच्छा.
आणि त्यांना जर सांगितलं काही नाही हो, रेडिओवरती बिनाका गीतमाला जशी बघतो आपण, सगळे ऐकायचो तेव्हा, तशी आपके अनुरोध पर, पसंद अपनी अपनी, म्हणजे एक और अनेक वर, असे अनेक इंटरेस्टिंग कार्यक्रम होते.
हं. हं.
ते खडखड खडखड वाजणाऱ्या रेडिओवरती ती गाणी ऐकायची, हा एकमेव सोर्स होता. हे गुगलवर टाईप केलं मिळालं. आता काय, आता एक तर कोणी लिहित नाही, त्याची वेगळी कारणे आहेत आणखी, पण लिहिलं तरी त्याचं कौतुक होणार नाही, कारण ती सगळी माहिती गुगलवर त्यांना मिळेल.
हं.
तेव्हा नव्हती हो ती माहिती अवेलेबल नव्हती, ते किस्से अनुभव अवेलेबल नव्हते. खडक वाचल्याला एकदा दिलीप कुमारला अंदाजच्या काळात, म्हणजे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास साली दिलीप कुमारची गाडी काही तरुण लोकांनी थांबवली आणि त्याला सांगितलं, तुम हम आज कहीं दिल खो बैठे हे अंदाजबद्दल गाणं म्हणून दाखव. तो म्हणा म्हणतो बापडा, तुम्ही म्हणत असाल तर म्हणतो, पण ते माझं नाही आहे, मी नाही गायलेलं गाणं, ते मुकेशनी गायलेलं गाणं आहे.
हं.
म्हणजे लोकांना इतकी कमी माहिती त्या काळात होती. अठ्ठे आता मी तेव्हा नाही लिहित होतो, अठ्ठेचाळीस पन्नास साली, की एक पार्श्वगायक आहे बाबा, असं काही नाही माहिती होती.
हं, हं. हं, हं. हं.
पण इवन मी लिहायला लागलो त्या काळात देखील इतका तपशील माहीत नव्हता लोकांना, आणि तो माहिती होता. या ज्ञानाचा फायदा मिळाला, खूप फायदा मिळाला.
हां, हां. अ, पण सदर लेखनाला सुरुवात झाली, त्याच्यानंतर पुस्तकं आली, त्याच्या मग एकपात्री प्रयोग आले. हा सगळा प्रवास आज जेव्हा तुम्ही बघता तेव्हा अ, तुम्हाला काय वाटतं की फिल्मी दुनियाचं हे जे आपण लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे, हे पुढेही असंच चालू राहील?
नाही वाटत मला, म्हणजे त्या स्वरूपात नाही वाटत.
अच्छा.
काही ना काही येतं सिनेमावर, म्हणजे गॉसिपिंग, पण कुठली माहिती का कुणास ठाऊक, कोणाला रसच नाही हो.
हं. हं, हं.
लिहिणाऱ्यांना रस नाही, कारण वाचणाऱ्यांना कुठं रस आहे.
हं, हं.
आता बघा, मध्यंतरी मला गाणी काही आवडली होती का सिनेमातली, जब we met, छान गाणी आहेत म्हटलं.
हां.
मी दोघा तिघांना विचारलं, म्युझिक कोणाचं आहे रे, माहीत नाही. आता मी गुगलवर वगैरे नाही गेलो तेव्हाही, तेवढेही आम्ही आधुनिक झालेलो नाही अजून.
हं. हं, हं.
म्हणजे कुठे सांगेल ना, एवढी काय एवढं आत्ता आत्ता मला कळलं की ते प्रीतमनी दिलेली आहेत.
अच्छा.
नाही किंवा कजरारे मला खूप आवडलं होतं गाणं, छान आणि घेतलंही छान होतं, टेकिंग चांगलं आहे, सगळं छान आहे. कोण गातं म्हटलं? पूर्वी असं नव्हतं हो. पूर्वी कसं गाणं गायकाच्या नावा आवाजासकट आमच्या हृदयात बसायचं की लता आहे, की आशा आहे, की गीता दत्त आहे, की शमशाद बेगम आहे, कोण आहे हा प्रश्न कधीच पडला नाही.
हं, हं. हं, हं.
तेच गायकांचं की तलत आहे, रफी आहे, मुकेश आहे, हेमंत कुमार आहे, किशोर कुमार आहे, इव्हन एस डी बातिश आहे, शंकरदास गुप्ता आहे.
हं, हं.
हे प्रश्न पडलेच नाहीत आम्हाला कधी.
बरोबर.
ऐकल्या क्षणी कळलं, कारण इतके डिस्टिंक्ट आवाज होते, त्याच्यासारखा तो वाटतो हा प्रकार नव्हता.
हं, हं. बरोबर.
आता तसं नाही, आता तसं काही काही कळतच नाही कोण गाते ते. बरं, अनेकदा नावच नवीन असतात, कळणार कशी?
बरोबर.
मग मला कळलं की ते गाणं अलिशा चिनॉयनी गायलंय कजरारे.
हां, हां.
म्हटलं हां मग बरोबर आहे, तरीच थोडं बेसूर आहे म्हणजे बरोबर आहे म्हटलं.
आम्हाला असेच आणखी तुमच्या लिखाण प्रवासातले जे टप्पे आहेत आणि अनेक किस्से जे आहेत ते तुमच्याकडनं ऐकायचे आहेत, पण वाचाल तर वाचालमध्ये एक ब्रेक घेऊन परत येऊयात. वाचाल तर वाचालमध्ये आज आपण गप्पा मारतोय शिरीष कणेकरांशी. जसं आपण म्हणतोय की पन्नास वर्षाचा हा प्रवास आहे, तुम्ही चित्रपट संगीताबद्दल लिहिले, क्रिकेटबद्दलही लिहिले आणि मग तुम्ही ललित लेखनाकडे देखील वळलात, पण कथा आणि कादंबऱ्या मात्र तुम्ही लिहिलेल्या नाहीयेत. तुमचं ललित लेखन आणि कथा कादंबऱ्या न लिहिण्याचं कारण काय सांगाल?
नाही काय होतं, हा प्रश्न नेहमी विचारला जातो मला, आणि मला मला असं मनात येतं की संपूर्ण स्वयंपाक केलेल्या सुगरण मुलीला चटणी केलीच नाहीस तू असं विचारल्यासारखं वाटतं. काय प्रत्येकाचा एक बाज असतो, एक कल असतो.
हं, हं.
एक जयवंत दळवींसारखे सन्माननीय अपवाद सोडा, यांनी कुठलाही साहित्य प्रकार एक्सेप्ट कविता शिल्लक ठेवला नाही.
हं, हं.
इतकी व्हर्सटाईल लेखणी आहे त्यांची. पण बाकी जर तुम्ही बघितले तर ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात आहेत. तो बापू काळे एवढे विख्यात कथालेखक आहेत, त्यांची कादंबऱ्या नाही लिहिल्या.
हं, हं.
एक पार्टनर एक लिहिली, पण बाकी कादंबरीकार नाही झाले ते कधी.
बरोबर.
तुमचे हे श्रीना पेंडसे कादंबरीकार झाली, त्यांनी कथा नाही लिहिली.
हं, हं. बरोबर.
कुसुमाग्रज कवी झाले. एक त्यांचं कथेचं पुस्तक वाचले मी आणि फार छान आहे, पण कथाकार नाही झाली ती.
हं, हं.
का? त्यांना काय अवघड होतं? पण नाही, त्यांनी ठरवलं की हा आपला प्रांत आहे, यात आपण रमतो, यात आपण एक्सेल होतो, तेव्हा तेच करावं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर मी क्रिकेटपासून सुरुवात केल्यानंतर सर्वोत्कृष्ट विनोदी लेखनाचं अवॉर्ड मला मिळालं. म्हणजे मुद्दा काय, अवॉर्ड मिळाला मुद्दा नाही, इतक्या वेगवेगळ्या विषयांकडे मी वळलो. त्यात कथा कादंब कादंबरीचा माझा पिंडच नाही खरं सांगायचं.
बरोबर.
इतका आवाका, तीनशे चारशे पानाचं एवढं बाड लिहायचं बसून, एवढं पेशन्स नाही माझ्याकडे.
हं, हं. हं. हं, हं.
इतका मोठा कॅनव्हास मला झेपेल की नाही मला शंका आहे. हां, कथा कथा शक्य आहे, अगदी सहज शक्य आहे.
अच्छा.
पण आता याच्या पुढे मी वळेन की नाही, तेवढा काळ देव मला देईल का नाही मला माहीत नाही, पण वाटतं ते आपण बऱ्यापैकी हाताळू शकलो असतो असं वाटतं.
असं कथा तर आम्हाला नक्कीच तुमच्याकडनं तुम्ही लिहिलेली वाचायला आवडेल, पण या संपूर्ण प्रवासामध्ये अनेक लोक तुम्हाला भेटले जे लिखाणाने तुमच्या जवळ आले. विशेष करून राजेश खन्नाशी तुमची जी मैत्री होती ती सगळ्यांनाच हेवा वाटावी अशी होती. तर आम्हाला तुमच्याकडनं राजेश खन्नाबद्दलची काही आठवण ऐकायला नक्की आवडेल.
खूप आठवणी येतात, कुठली सांगणार मी. तो इतका गर्विष्ठ, त्याची इमेज सांगतो म्हणजे अशी आहे गर्विष्ठ, साधारण फार जवळ न जाण्याचा माणूस, अशी त्याची इमेज होती.
हं, हं.
आणि त्यानंतर अशा माणसाची आपली मैत्री कशी होते हे माझ्या बुद्धीपलीकडचं आहे. एकदा मी त्याला विचारलं होतं गप्पा मारता मारता की तुला आसपास चमचे नेहमी लागत असं आम्ही वाचले, आहे का कोणी आहे आता इथे दिसतंय कोणी?
हं, हं.
म्हटलं कोणी म्हणजे मी आहे ना.
हं.
ह्याच्यावर तो म्हणला अरे तुझ्यासारखे जर चमचे असतील ना तर मेलोच मी म्हणला.
हं, हं.
फार गमतीदार व्यक्तिमत्व होतं.
हां, हां.
म्हणजे तो मला जेवायला बोलवायचा, दोन वाजता जेवण. मी त्याला म्हणायचो अरे बाबा आम्ही बाराच्या सुमाराला जेवतो रे, दोन वाजेपर्यंत माझा भूकबळी पडेल, शिवाय डायबिटीस आहे, अमुक आहे तमुक आहे, तमुक, मला वेळच्या वेळी जेवण लागतं. नाही दोन वाजता जेवण. तो फोन करून जेवायला जेव्हा बोलवायचा तेव्हा म्हणायचा की काहीतरी खाऊन ये, मी तो काही वेळ बदलणार नाही, पण तू साडे अकरा बाराला काहीतरी थोडंसं तोंडात टाकून ये असं तो म्हणायचा.
हं, हं. हं, हं.
आणि ते जेवण फार प्रेक्षणीय प्रकार असायचा, खाणीय तर असायचाच पण प्रेक्षणीय असायचा.
हं.
एवढा मोठा डबा यायचा, म्हणजे त्यात चिकन मटन भाजी आमटी सगळं. आणि त्याचा जो नोकर होता खास व्हॅले टाईप,
हं. हं.
तो त्याच्या ऑफिसात, ऑफिस कम घर, आशीर्वाद बंगला वेगळा पण हा डुप्लेक्स होता, खाली ऑफिस वर राहायची जागा.
हं. हं, हं. हं, हं.
तो गरमागरम फुलके करायचा आणि मग ते इम्पोर्टेड डिशेसमध्ये ते सगळं जेवण यायचं.
बरं.
जेवण झाल्यावर पान यायचं, पान झाल्यावर दात करून कोरायची हे यायची काडी.
हं.
एकेका इम्पोर्टेड डिशमध्ये एक पान, एक काडी, एक सिगरेट असं यायचं.
हं, हं.
मग कुल्फी.
बरं.
हे सगळं यथासांग झाल्याशिवाय त्याचं जेवण पूर्ण व्हायचं नाही. आणि आठ दहा माणसं असायची जेवायला. म्हणजे त्या भागातनं कोणी जात असेल त्याच्या परिचयातलं, चला जेवायला वर हॉटेलात जावं ना, तर चला वर काकाकडे जाऊ.
बरं. हं, हं.
आणि मग तिथं जाऊन बसायचं, जेवायचं आणि आपापल्या कामाला निघून जायचं.
बरं.
एकदा मला त्यांनी जेवायला बोलवलं आणि मी घरी गेलो तर लॉक, घराला लॉक.
हं, हं. हं.
तर नेक्स्ट टाइम मी त्याला सांगितलं जेव्हा त्यांनी बोलवलं, तू काय लॉक लावून निघून जाणारस का? तो असा काय म्हणतात त्याला, दचकल्याचा तरी आव आणला. मेरी ऐसी इमेज है तुम्हारे पास? इमेज नाही आहे, एक्सपिरियन्स आहे म्हटलं.
हां, हां.
पण अतिशय प्रेमळ होता माणूस, अतिशय प्रेमळ आहे, माहीत नाही माहीत. एकदा मी जेवायला बसलो असताना एका डब्यात उकडलेला बटाटा होता, फक्त उकडून अशा फोडी करून ठेवलेल्या.
हं.
हे काय म्हटलं, त्याला ते कबूल करणं, आपण प्रेमळ आहोत हे दिसू देणं जीवावर आलं होतं.
हं, हं.
तेरा पेट का कुछ प्रॉब्लेम है ना, इसलिए वो ऐसा बोला करके मिरपूड वगैरे टाकून दे तुला म्हणून. म्हणजे हे आठवणीने त्यांनी माणसाला सांगितलं, पण हे त्याला बोलायला जीवावर येत होतं.
बरं. नक्की.
अतिशय प्रेमळ माणूस.
सर, आम्हाला तुमच्या लिखाणाबद्दलही अजून बोलायचं आहे, पण वाचाल तर वाचालमध्ये पुन्हा वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त I I B N Lokmat. वाचाल तर वाचालमध्ये तुमचं ब्रेकनंतर पुन्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण गप्पा मारतोय शिरीष कणेकरांशी. सर, पन्नास वर्षाचा प्रवास झालाय, आत्मचरित्र लिहून झालंय, पण नवीन मुलांना हिंदी चित्रपटांविषयी, नवीन येणाऱ्या चित्रपटांविषयी काही लिहावं असं वाटत नाही किंवा काय नवीन लिहावं असं वाटतंय?
नाही, आता मी चित्रपट कमीच केलंय, कारण नवीन ह्याच्यात इन्व्हॉल्वमेंट कमी आहे.
हं, हं.
ते वाईट नाही म्हणायचं मला, अजिबात नाही. असं कसं वाईट असेल, कारण गुण हे कुठल्या एका पिढीची मक्तेदारी नसते. पण उद्या दुसऱ्या कोणी, उद्या साजिद वाजिदचं गाणं आवडलं किंवा आणखी कोणाचं आवडलं तर आम्ही सी रामचंद्र, मदन मोहन, रोशन, अनिल विश्वास जसे गुणगुणू तसे ते गुणगुणत नाही.
हं.
इव्हन रहमान, रहमान फार मोठा संगीतकार याच्याशी दुमत नाही आहे.
बरं.
आवडतात ही खूप गाणी, पण त्याच्यात आम्ही तेवढे रमत नाही जेवढे आमच्या तरुणपणाच्या काळातल्या गाण्यात रमतो.
हं, हं.
त्यामुळे नवीन याच्यावर लिहिणं होत नाही. अवघड काही नाही हो. आता साधारण तुम्हाला एकदा बाज कळलाय, तुम्ही नवीन आहे, पण त्यात मन नाही. त्यामुळे नवीन याच्यावर कोणी लिहिल का आणि लिहिलेलं कोणी वाचील का हे सांगणं जरा अवघड आहे मला, कारण प्रेक्षकांची पण हे नाही, म्हणजे वाचकांची पण इन्व्हॉल्वमेंट नाही.
हं, हं.
गाणं ऐकलं, सोडून दिलं, उद्या दुसरं ऐकलं, संपला विषय. त्यात अगदी जीव टाकायचा, मग हे गाणी कोणी मूळ कोण गाणार होतं, मग कोणी गायलं, त्याचे शब्द कसे बदलले, ह्याच्यात त्यांना काही पडलेलं नाही. मुळात दोन चार आठवड्यानंतर ते गाणंच जातं, नवीन येतं.
बरोबर.
संगीतकाराची देखील दृष्टी हीच आहे आता की सिनेमा चालू आहे तोवर ते गाणं चाललं पाहिजे, बस. बदलला ना काळ, बदलला.
नक्कीच. पण सर, आम्हाला अ, तुमच्याकडनं वेगवेगळ्या लिखाणाची नक्कीच याच्यापुढे देखील उत्सुकता आहे की तुम्ही नवीन काय लिहिताय आणि अ, वाचकांची देखील आमच्या हीच अपेक्षा असणार आहे की तुमच्याकडून खूप काही नवीन आम्हाला वाचायला मिळावं. पण आज या पन्नास वर्षाच्या अ, जो प्रवास आहे हा खरं तर अर्ध्या तासात उलगडणं अजिबात शक्य नाही आहे. वेळ आपल्याला कमी पडतोय, पण तुम तुमचे खूप खूप आभार आमच्या वाचाल तर वाचालमध्ये आल्याबद्दल आणि तुमच्या या पन्नास वर्षाच्या प्रवासातले काही किस्से, काही टप्पे आम्हाला तुम्ही उलगडून दाखवलेत याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. वाचाल तर वाचालमध्ये आपण शिरीष कणेकर यांच्याशी तर गप्पा मारल्याच आहेत, पण नऊ फेब्रुवारी हा ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे यांचा सहावा स्मृतिदिन आहे. वाचाल तर वाचालमध्ये आपण इथेच थांबतोय, पण जाता जाता बघणार आहोत बाबा आमटे यांचीच एक खास कविता.
मुरलीधर आमटे म्हणजे सगळ्यांचे बाबा आमटे, ज्यांनी समाजसेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. जीवनातील शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी समाजाला भरभरून दिलं.
बाबांनी हाती घेतलेल्या प्रत्येक कामात युवकांची त्यांना खूप साथ लाभली.
मेरे वहां वचन लिखा हुआ है, I sought my soul, my soul I could not see.
निर्मितीचं एक नातं जमिनीशी आहे, कारण तीच आहे जन्मदात्री साऱ्या भविष्यांची. मातीशी इमान राखणारे युवकांचे तांडे प्रेरणांच्या तराफ्यांवर उद्याची क्षितिज तुडवीत आणि ओसपणाचे कोसच्या कोस तुडवीत जेव्हा निघतील दहा दिशांनी दऱ्या खोऱ्यातून आपले निश्वास उतरवीत, तेव्हा ती धरित्री होईल सुजलाम सुफलाम मंगलदिनी.